नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे त्याचं नाव आहे कळण. कळण म्हणजे कडधान्यांच्या वरचं जे पाणी असतं त्याचं जे सार आपण करतो त्याला कळण म्हणतात. मूग, मटकी, चणे, त्याच्यानंतर कुळीथ ह्या सगळ्यांच्या शिजवल्यानंतरचं जे वरचं पाणी असतं त्याला कळण म्हणतात. आणि अशा या कळणाची रेसिपी आपण आज बघणार आहोत. चला तर मग. तर मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवते की हे चण्याचं कळण आहे, चण्याचं पाणी आहे आणि ते मी टाकलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडेसे चणे पण आहेत मोड आलेले आणि हे वरचं त्याचं मी पाणी काढून घेतलं. आणि मग चण्याची आपण नॉर्मल उसळ करतो किंवा कोणी स्पाउट्स कांदा टोमॅटो घालून खाता त्याप्रमाणे त्याच्यात मी हे एक मोठा काचेचा ग्लास भरून ताक घातलेला आहे आणि आता मी ते छान ढवळते. कळण करत असताना एक काळजी घ्यायची म्हणजे सारखं थोडं थोडं हलवत राहायचं मध्ये मध्ये, कारण ताक फुटू शकतं आणि याला मी बाकी काहीही अरारोट किंवा कॉर्नफ्लॉवर असं लावलेलं नाही आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालूया मीठ चवीला आणि परत ढवळायचं, मध्ये मध्ये सारखं ढवळायचं की जेणेकरून ताक फुटणार नाही आणि आपल्याला घट्ट पण ते करायचं नाही आहे, पातळ सारासारखं करायचं आहे. तर त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये घालतोय साखर थोडीशी, चवीलाही खूप छान लागते. ज्यांना कोणाला अवॉइड करायचे असेल तर ते करू शकतात. आता हा मी आलं, लसूण, हिरवी मिरची घातलेली आहे याच्यामध्ये आणि कोथिंबीर असा हा वाटण किंवा ठेचासारखं केलेलं आहे आणि ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि थोडीशी आपल्याला घालायची याच्यामध्ये कोथिंबीर, बस एवढेच घटक याला लागतात. याच्यामध्ये ताक, ठेचा, कोथिंबीर आणि थोडीशी चवीला साखर आणि मीठ, बस, बाकी काहीही नाही आहे. पण फार उत्कृष्ट लागतं ते आणि आपण त्यातली पोषणमूल्य काढत नाही आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये ब बाकी काही असं खूप टाकत नाही आहे. आणि आपण याला आता तूप आणि हिंग आणि जिरं याची फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी आपलं छोटं कडला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी साजूक तूप घालते. याच्यामध्ये सहसा साजूक तुपाचीच फोडणी द्या, तेलाची शक्यतो देऊ नका कारण हा फ्लेवर खूप छान या कळणाला येतो. त्याच्यामुळे हे सारखं फक्त मध्ये मध्ये हलवत राहणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर अजिबातच हलवलं नाही तर कदाचित ताक फुटू शकतं. आणि ताक पण नॉर्मल टेम्परेचरवर घ्या, फ्रीजमधनं काढल्या काढल्या ताक घालू नका. आता याच्यामध्ये मात्र आपल्याला तूप तापल्यानंतर घालायचं आहे जिरं आणि हिंग, हे दोनच घटक पदार्थ आपण त्याच्यामध्ये तूप तापल्यावरती घालणार आहोत. हे जे कळण आहे हे तुम्ही म्हाताऱ्या माणसांना, अगदी लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. आता याच्यामध्ये मी जिरं घातलं आहे, जिरं तडतडलं की मग आपण घालणार आहोत याच्यामध्ये हिंग.
प्यायला अतिशय चविष्ट लागतं. भाताबरोबर, मसाले भात, खिचडी, तर या सगळ्याबरोबर सुद्धा तुम्ही हे कळण देऊ शकता. कडधान्याचं पाणी असतं, तुम्हाला जर लहान मुलांना द्यायचं असेल तर मात्र त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालू नका, बाकी वाटणामध्ये घातलं तरी चालतं. बरेचसे लोकं वाटणामध्ये खोबरं घालतात, ओला नारळ घालतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओला नारळही घालू शकता. हिंग घातलं आहे मी जिरं तडतडल्यानंतर. आणि आता हे जे साजूक तुपाची फोडणी आहे, ही साजूक तुपाची फोडणी मी या कळणाला देणार आहे. आणि असं तुम्ही कुठल्याही कडधान्यांचं, म्हणजे मी आत्ता हरभऱ्यांचं करून दाखवलेलं आहे, पण तुम्ही असं मूग, मटकी, चवळी, हरभरे या सगळ्याच जे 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 कडधान्य, जे जे स्पाउट्स आहेत त्याचं तुम्ही उकडवल्यानंतर पाणी जे आहे ते फेकून न देता याचं कळण करू शकता. आणि आता ही मी फोडणी दिली आहे छानपैकी, तुम्ही बघत असाल, तुम्हाला आवाज त्याचा आला असेल. आणि अतिशय छान, अतिशय सोपी आणि परत चविष्ट. तुम्ही रात्रीसुद्धा कळण आणि भात खाऊ शकता. आता आपण हे सर्व करूया एका बाउलमध्ये. आपलं कळण रेडी आहे. तर नक्की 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 तुम्ही सगळ्यांनी करून बघा. सोपी रेसिपी आहे आणि रोजच्या वापरात आपण स्पाउट्स वापरतो तर त्याप्रमाणे वापरू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन पाककृती आम्ही तुमच्यासाठी नक्की घेऊन येत राहू.